हॅलो, नमस्कार सर्वांना आणि सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर आज एक अनुभव मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. बऱ्याच दिवस झाले एका ताईंचा मी अनुभव शेअर केलेला होता. तर व्यंकटेश स्तोत्राचा त्यांना अनुभव आलेला होता. तर तुम्हाला त्यांचा अनुभव ऐकायचा असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्या व्हिडिओची मी लिंक तुम्हाला देईल, तिथून तुम्ही त्यांचा अनुभव ऐकू शकता. स्वामींनी त्यांना अनुभव दिलेला आहे. तर त्यांची समस्या काय होती म्हणजे दादांकडून त्यांनी सेवा घेतलेली होती. तर त्यांची समस्या काय होती, त्यांच्या मिस्टरांना काम नव्हतं, म्हणजे ते घरीच होते, 6 ते 7 महिने झाले घरीच होते. त्यांचे मिस्टर सेंटरिंगचं काम करत होते. तर त्यांना बऱ्याच दिवस झाले आता म्हणजे काम लागत नव्हतं. तर त्या मग ग्रुपमध्ये जॉईन झाल्या. त्यानंतर मग दादांकडून त्यांनी सेवा घेतली. सेवा कोणती घेतली? संकटमोचन आणि गणपतीची सेवा. तर त्या ताईंचा घरगुती बिझनेस आहे, शिवणकाम त्या करतात. शिवणकाम करून आणि घरचं पण सांभाळून आणि त्यांनी तशी जशी जमली तशी त्यांनी ती सेवा केली आणि खूप छान असा त्यांना अनुभव आलेला आहे. त्यांच्या मिस्टरांना 6 ते 7 महिने झाले काम नव्हतं, तर आता त्यांना काम हे भेटायला सुरुवात झाली आहे. तर त्या ताईंना खूप छान असा अनुभव आलेला आहे. त्यांच्याच तोंडून तुम्ही आता ऐका आणि व्हिडिओ जर आवडला ना तुम्हाला तर एक लाईक नक्की करत जा. तर चला त्या ताईंचा अनुभव तुम्ही ऐकून घ्या.
हॅलो.
हॅलो,
श्री स्वामी समर्थ ताई.
हा बोला ना.
हा, वाचला तुम्ही मेसेज?
हो, मी मेसेज वाचला होता. मी पूजा करत होती, म्हणजे सेवा करत होती म्हणून उचललं नाही.
हो.
आता झाली.
हा, ते नाही म्हटलं लागलं, म्हटलं माझ्या मिस्टरांना काम ते सेवेचं.
तुम्ही कुठून बोलता?
मी बबडासून. मागे तुम्हाला मी व्यंकटेश स्तोत्राचा अनुभव नाही सांगितला होता?
हा हा हा, हो हो.
हा, त्याच मग तुम्ही मला सेवा दिलेली होती ना.
हा हा
मी गणपती मंगळवारची सेवा गणपतीची आणि संकट मोचनची म्हटलं माझ्या मिस्टरांना किती दिवसाचं काम नाही असं त्यावेळी सेवा दिली होती मग मला तुम्ही मला.
हा हा हा. अच्छा, तुम्ही किती दिवस केली ती सेवा?
आता एकच महिना होतोय माझ्या ती सेवेला.
अच्छा, तेव्हा आपण बोललो होतो तेव्हा म्हणजे तेव्हा सेवा मिळाली होती ना?
हा, ते चालू केलेली होती मी.
अच्छा.
8 म्हणजे 4-5 दिवस झाले होते तेव्हा आपण बोललो ना.
हा हा
हा, तेव्हा 4-5 दिवस झाले. मग मला एकच महिना होतोय. मला म्हणजे 2-3 ठिकाणचं आलेलं आहे त्यांना कामाचं.
हा
हा, म्हटलं मग सांगते ताईंना, सांगते म्हटलं माझा अनुभव तर काम चालू लागलं बुवा माझ्या पप्पा मिस्टर.
हो हो. आणि तुम्ही आधीच स्वामी सेवेकरी आहे ना, तुम्हाला खूप अनुभव आलेले आहेत आधीच स्वामींचे.
हा, मला ना ताई म्हणजे असं जर आपण काही आता ते बाडपा करायचे नाही का चिठ्ठ्या टाकून.
हा हा
हा, मला जर काही आता पाहिजे बा मला हे वस्तू हवी का आणि काही हे करायचं का नाही ते करायचं, तर तसं पण करते मी स्वामींना हे चिठ्ठ्या टाकून.
हा हा. अच्छा.
मग त्याच्यात जर हो निघालं तरच त्याच कामाला हात लावते, नाही तर नाही लावत.
अच्छा.
हा, असं म्हणजे मी स्वामींनाच विचारते काही पण राहिलं तर.
हो हो हो.
आता माझ्या मिस्टरांचा पण अनुभव म्हणजे विश्वास बसायला लागला त्यांचा पण.
अच्छा अच्छा.
हं.
ते करत नव्हते ना आधी, आपण तेव्हा मागे बोललो होतो तेव्हा तुम्ही सांगत होत्या की ते जास्त म्हणजे करत नाही.
नाही ना.
हा
मग आता ते उठल्या उठल्या स्वामींचं नाव पण घ्यायला लागले. मग ते पण आता मागे त्यांना काहीतरी काम होतं त्यांचं वालं.
हा हा हा
ते सांगायचे तर बुवा तू 2 चिठ्ठ्या टाक स्वामींना, तर हे काम माझं होईल का नाही असं.
हा हा हा.
मग त्याच्यात नाही निघालं होतं.
अच्छा
हा, मग ते म्हणे जाऊ दे म्हणे, हे काही काम घेत नाही म्हणे मी हातात.
अच्छा.
असं झालं होतं.
हो हो. नाही, आपण आता म्हणजे सगळं आपण स्वामींना विचारतो ना, बाहेर जायचं तरी आपण विचारून जातो, स्वामी चला तुम्ही आमच्यासोबत.
हा तेच ना. हा तेच म्हटलं ताईंना सांगते, म्हटलं ताईंनी दिली होती मला ती सेवा.
हा हा हा
एकच महिन्यात फरक पडला बुवा मला असं.
हा हा. म्हणजे काय काम लागलं त्यांना?
त्यांना हे घर बांधायचे, सेंटिंग गवंडी काम करतात ना ते.
अच्छा अच्छा
त्यांना मग ते 8-9 महिन्यापासून कामच नव्हतं त्यांना.
अच्छा
हा, त्याच्यासाठी सेवा घेतलेली होती मग मी.
अच्छा अच्छा. आता तो त्यांना काम लागलं ना, ते सेवा सोडू नका. जितके दिवस सांगितली ना तितके दिवस पूर्ण करायची.
हा, पूर्ण 4 महिने करेल ना, 120 दिवसाची सेवा आहे ना ती.
हा हा हा. 121 दिवसाची.
हा, 121 दिवसाची.
तर ती पूर्ण पूर्ण करायची. त्यातलं ते गुरुचरित्र पारायण पण केलं का तुम्ही?
नाही ना, ते ना होणार नाही माझ्या, ते गुरुचरित्र संक्षिप्त पारायण आहे ना, मग ते करणार नाही.
हा हा. ते करू.
हा, ते करणार नाही.
हो हो. ते करू शकता तुम्ही.
3 सांगितले ताई त्याच्यात.
हो, मग चालतं ते. हे छोटे छोटे आहेत ना संक्षिप्त, ते तुम्ही जास्त पण करू शकता. दर गुरुवारचं एक करू शकता.
हो का? मग मी ना 7 दिवसाचं करेल, कसं आपण पारायण काळ कसं करतो तसं मग 7 पारायण होऊन जातील माझ्या.
हा. हम्म हम्म हम्म. हा हा, चालतात.
मग ते करेल म्हटलं, ते मोठं पारायण तर काय होणार नाही.
नाही, मोठं पारायण जर झालं नाही तर मग तेच करायचं. म्हणजे अर्धा तास पण नाही लागत त्याला वाचण्यासाठी.
माझं ते गणपती स्तोत्र पण पाठांतर होऊन गेलं ते.
अच्छा. हा
आणि ते वाचण्या वाचण्यामध्ये एकदम रामरक्षा स्तोत्र मस्त वाचायला यायला लागला.
हा. हो, आपली तशी म्हणजे सवय होऊन जाते ना, ते आपण पटकन वाचू शकतो. नवीन नवीन नाही होत.
हा.
रामरक्षा, हनुमान चालीसा, मग ते आपलं पाठच होऊन जातं.
आणि अशी बाहेर बी कुठे गेली ना मी, जर मला टाइम नाही राहिला ना तर मोबाईलवर लावून देते ना, ऐकून घेते.
हम्म. हो हो, चालते चालते.
म्हणजे असं करून घेते मी. आता परवा धुळ्याला गेली गावाला, तर मग म्हटलं आजच्या दिवसाची सेवा राहून जाईल माझी, खंड नाही पडू देणार म्हटलं मी, कशी पण करेलच म्हटलं सेवा.
हा हा. हम्म. हा
मग गणपती अथर्वशीर्ष, रामरक्षा, हनुमान चालीसा हे सगळं गाडीमध्ये बसून बसून ऐकून घेतलं.
हा. हो हो, चालते चालते.
मग घरी येऊन माळ जप केला, तारक मंत्र बोलले आणि घोर कष्ट उदाहरणम स्तोत्रम.
अच्छा. चालते तेवढा म्हणजे खंड नाही पडू द्यायचा आपण, म्हणजे श्रवण जरी केलं ना त्या सेवेचं तरी चालते, एक सेवाच आहे ना.
हा, आणि हनुमंताच्या त्या 3 माळी सांगितल्या आहेत ना, हा, ते घरी येऊन केला मग.
हा. हां, हां. चालतंय.
म्हणजे आपली जर इच्छा राहिली ना सेवा करायची, ते करूनच घेतात स्वामी बरोबर.
हां. हो, हो, हो.
असं असतं.
हां.
आता आमच्या घरात सगळ्यांचा विश्वास बसायला लागून गेला स्वामींवर.
अच्छा.
<laughs> छोट्या छोट्या गोष्टींवरही मला सांगतात ते, जात तू स्वामींना विचार विचार आपण हे काम करायचे का नाही.
हं, हां. हां. अच्छा. हां.
असं झालं.
हां.
हो.
हां. तुमचा अनुभव शेअर करू ना?
हम्म. हो, करून द्या ना मग.
हां. तुमचं नाव काय आहे? त्या दिवशी मी विचारलंच नाही.
माझे नाव मेघा मेघा सुनील वाघ, बबडा.
अच्छा.
हम्म.
कोणत्या गावच्या आहे तुम्ही?
बबडाज, शिरपूर तालुक्यात.
अच्छा. हां, हां, हां.
हा.
हां, ठीक आहे, ठीक आहे. तुमचा अनुभव मी शेअर करते.
हो हो.
तुम्ही पूर्ण करा, म्हणजे सोडू नका कधी खंड जर पडला तुम्ही मोबाईलवर पण करा.
नाही नाही, पूर्ण करेल. नाही, पूर्ण करेल ताई मी.
हां, पूर्णच करा.
4 महिन्याची सेवा आहे ना, सगळ्या समस्यावर आहे म्हटली.
हां. हो, हो, हो. सगळ्या म्हणजे आपले बिझनेस, जॉब, बिझनेस, घरगुती, हां, घरगुतीच्या काही अडचणी असतात ना त्याच्यावरती.
हा. हा, सगळे. हा, खूप भारी प्रभावी सेवा आहे हा ही.
त्याच्यावरती. हां, हां. खूप प्रभावी.
हं.
मी स्वतः केलेली ती सेवा तर.
हा ना.
हां. आणि अशाच काही तुमच्या शेजारी म्हणा किंवा तुमच्या मैत्रिणी त्यांना कोण अडचणी असतील ना, तर अशा म्हणजे तुम्ही सांगत चला सेवेबद्दल.
हम्म. हो हो ना.
हं.
हो.
हां, त्यांना पण ग्रुपमध्ये ऍड करायला लावा.
मी पण तशी सगळ आता कुठे आमच्या असं मैत्रिणी जमलो ना, मी जर स्वामींचं सांगायला लागली ना, ते मला सांगतात, ही मेघा ताई आहे ना, स्वामी स्वामीच करते.
हां. हं, हं. हां.
म्हटलं हा बाई, मी स्वामी स्वामीच करते.
हां. नाही, म्हणजे सांगायचं फक्त आपण सेवा करतो हीच सेवा नसते, पण एकूण सांगायचं सेवेबद्दल, मार्गदर्शन करायचं, ती पण सेवाच आहे.
हम्म. मला असं अनुभव आलाय, असं झालंय, असं करा.
हं, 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 हं. म्हणजे आपल्यामुळे कोणीतरी सेवेत येतं ना, ती महाराजांची इच्छा आहे पण ते आपल्याकडून करून घेतात.
हा, तेच ना.
हां, तीच खरी सेवा आहे.
हम्म.
हं.
चालेल ताई मग.
हो, हो, हो. ठीक आहे, ठीक आहे.
श्री स्वामी समर्थ.
हो, हो. श्री स्वामी समर्थ.
अच्छा.
हो.
तर त्या ताईंचा अनुभव तुम्हाला कसा वाटला? त्यांच्या मिस्टरांची स्वामीवर म्हणजे भक्ती नव्हती, म्हणजे ते मानतच नव्हते स्वामींना, फक्त त्याच ताई घरामध्ये सेवा करत असतात. तर त्यांच्या मिस्टरांना सुद्धा स्वामींनी कसं स्वामी सेवेत आणलं आणि कसा त्यांचा विश्वास बसलेला आहे त्यांच्याच तोंडून तुम्ही ऐकलेला आहे. तर तुम्हालाही अशाच काही समस्या असतील ना तर महिला सेवेकरी या ग्रुपमध्ये तुम्ही जॉईन व्हा आणि ॲडमिनकडून सेवा घ्या. तर त्या ताईंचा अनुभव तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर नेहमीप्रमाणे लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी सेवा करा, सेवेकरी व्हा.